आशीर्वादानं दीपावली दोन हजार पंचवीस निमित्त शिधा वाटपाचा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे याही वर्षी संस्थेच्या मार्फत आयोजित करण्यात आलेला आहे.
अरे आवाज
आणि या कार्यक्रमास अहिल्यानगर जिल्ह्याचे नवे नवे तर राज्यात ज्यांच्या नावाचा एक वेगळाच करिश्मा आहे असे डॉक्टर सुजयदादा आणि या मंचावर उपस्थिती उपस्थित सर्वच मान्यवर, संचालक मंडळ, पत्रकार बंधू भगिनी आणि सभासद, तसेच बाहेर उभे असलेले सर्व पाचशे अठ्ठ्याण्णव कर्मचारी. दादा, मी तुम्हाला विनंती करतो की त्या कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे की आम्ही मध्ये येऊन बसतो, पण दादांनी आवाज दिला पाहिजे.
इथं यायला सगळ्यांनाच परवानगी आहे. कर्मचारी नसलेले बसले जे आहेत ते येऊ शकतात. तर माझ्या आवाजाची काय गरज, सगळे आपलेच पोर आहेत. जर कोणी माझ्या आवाजासाठी बाहेर थांबला असेल तर आतमध्ये येऊन जा, काय अडचण नाही बाबा. सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही लवकरच सभासद व्हाल ही बाबाच्या प्रार्थना. बाकी काय.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की.
आता सगळ्यांना विनंती आहे की या सभासदांची दीपावली गोड होण्याच्या हेतूने सभासदांच्या हितासाठी दरवर्षी शिधा वाटपाचा कार्यक्रम आयोजित करीत असते. याही वर्षी संस्थेमार्फत पन्नास किलो साखर, दहा लिटर गोडे तेल, एक किलो सोनपापडी आणि एक किलो फरसाण असं सीधा वाटप आणि सभासद वर्गणीवर आठ टक्के प्रमाणे तसेच सभासदांच्या ठेवीवर नऊ टक्के, शेअर्स डिव्हिडंड बारा टक्के आणि सेवक ठेव नऊ टक्के आणि संस्थेच्या नोकरांना बोनस सालाबाद प्रमाणे याही वर्षी संस्था जवळजवळ या दिवाळीत दोन कोटी चौसष्ट लाख एक्केचाळीस हजार एकशे पाच रुपये सभासदांच्या बँक खात्यात लवकरच वर्ग करणार आहे. दिवाळी सीधा व डिव्हिडंड असे एकूण तीन कोटी तीस लाख रुपयाचं वाटप या दिवाळीत सभासदांना करण्यात येणार आहे. सहकार क्षेत्रात एवढ्या मोठ्या प्रमाणात आणि अहिल्यानगर जिल्ह्यात दादा तुमच्या हस्ते साईबाबा संस्थांच्या कामगारांची दिवाळी ही संस्था सगळ्यात अगोदर करीत आहे आणि सभासदांच्याही खात्यावर रक्कम जमा होणार आहे. तदर्थ समिती, संस्थांचं प्रशासन आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि आपण यांच्या सगळ्यांच्या सहकार्यानं संस्था भरभराटीस वाटचाल करीत असून संस्थेमार्फत येणारे शिर्डीत देशभरातून येणाऱ्या साई भक्तांना मोफत चप्पल स्टँड, बॅग लॉकर्स तसेच निवासस्थानाच्या ठिकाणी झेरॉक्सची सुविधा, मोबाईल लॉकर्स, खाद्यपदार्थ, उच्च प्रतीचा पेढा, पिशवी, पाणी बॉटल आणि साई भक्तांना जसजशी जितकी जास्तीत जास्त सेवा देता येईल हे सेवा देण्याचं काम संस्था माफक दरात करत असते. वर्षभराच्या वाटचालीत संस्थेच्या याच वर्षी झालेल्या वार्षिक सर्वसाधारण सभेत या वार्षिक संस्थेचा नफा पाच कोटी इतका झालेला आहे. निश्चित शिर्डीत गर्दीचं प्रमाण कमी झालेलं आहे, परंतु संस्थेच्या कामगारांचा प्रामाणिकपणा या डिजिटल युगातील गुगल पे, फोन पेची सुविधा संस्थेने सुरू केली आणि यावर्षी संस्थेचा नफा हा पाच कोटीवर गेला.
हे सगळं करत असताना दादा दहा कामगारांना आपण नैसर्गिक विमा दहा लाख रुपये आणि दोन क्लेम प्रोसेसमध्ये आहेत. जे दुहेरी हत्याकांड झालं त्यातील शेजूळ याचा वीस लाख रुपयाचा विमा यांचा मंजूर झालेला आहे आणि सुभाष जी गोडे यांचा चाळीस लाख रुपयाचा बँक ऑफ बडोदा यांचा सॅलरी अकाउंटचा विमा प्रोसेसमध्ये आहे. तोही कार्यक्रम आपण लवकरच घेणार आहोत. निश्चित संस्था चालवत असताना अडीअडचणी येतच असतात आणि नेहमी दादांचं आम्हाला सहकार्य आहे, प्रशासनाचं सहकार्य आहे, सहाय्यक निबंधक साहेब यांचंही सहकार्य आहे. या सगळ्यांच्या सहकार्यातून हा संस्थेचा वाटचाल चालू आहे. निश्चित दादा मी तुम्हाला एक विनंती करणार आहे, मीही एक हजार बावन्न कामगारांमधलाच कामगार आहे आणि जी पाचशे अठ्ठ्याण्णव कामगार होती त्यांचा आमची जशी या संस्थान सेवेमध्ये विषय मार्गी लावण्यात आणि पाचशे अठ्ठ्याण्णवचा विषय मार्गी लावण्यात तुमचा सर्वात मोठा वाटा आहे. सोळा गुंठ्यात कार्यक्रम झाला, त्याही कामगारांना वाटतं, तेही मला कायम येता जाता विचारत असतात का आम्हाला दिवाळीचं काय. साहजिक आहे, परंतु कायद्याची काही बंधनं आहेत, त्या बंधनात अटकल्यामुळं त्यांनाही दिवाळीची ही भेटवस्तू, त्यांनाही सभासद करणं, तो एकदा तो तिढा तुम्हीच सोडू शकता. आणि ती कोर्टाचं काय आहे, पण त्यांच्या भावना मात्र सगळ्या तुमच्याकडं आकर्षित झाल्या आहेत, कारण इथल्या कामगाराला स्थैर्य देण्याचं काम तुम्हीच केलं. साई संस्थांमधील जेवढे जेवढे कामगार आहेत, या कामगारांच्या चेहऱ्यावरचं हास्य हे तुम्हाला चांगल्या प्रकारे तुम्ही द्विगुणित केलं होतं. मध्यंतरी सोळा गुंठ्यात कार्यक्रम झाला, ऑर्डर वाढल्या, पुढं कोर्टाच्या फेऱ्यात लाल फितीत बऱ्याच काही संस्थांच्या फाईल अटकल्या गेलेल्या आहेत. प्रशासनही प्रयत्न करतंय, परंतु शासन दरबारी हा विषय सोडवायला नामदार साहेब आणि तुम्ही पुढाकार घेतल्याशिवाय आमच्या कामगारांचा प्रश्न हा मार्गी लागणार नाही. तर मी तुम्हाला हे चारशे अठ्ठ्याण्णवच कामगार राहिले, पाचशे अठ्ठ्याण्णव, चारशे अठ्ठ्याऐंशी ना, पाचशे अठ्ठ्याण्णव कायम झाले होते, त्यातले काही मयत झाले, काही सेवानिवृत्त झाले, आज चारशे अठ्ठ्याऐंशीच राहिले. दादा संस्थांचा आकृती बंद, बिंदू नामावली, गंभीर स्वरूपाचे प्रश्न प्रलंबित आहे, ते शासन दरबारी आहेत. हा विषय इथला नाही, पण तरी सकाळपासनं हे जे चारशे अठ्ठ्याऐंशी कामगार आहे यांच्या इतक्या भावना तीव्र होत्या का त्यांना तुम्हाला भेटायचं. त्यांचं म्हणणं आहे का हा प्रश्न फक्त दादाच मार्गी लावू शकतात आणि तुम्ही जवळजवळ मार्गी लावलेला आहे, तो सोळा गुंठ्यात त्याचे सगळे साक्षीदार आहेत आणि राज्य शासनाकडं तुमचं वजन आहे. केंद्रातले गृहमंत्री, सहकार मंत्री, तुम्ही कालचा घेतलेला कार्यक्रम पूर्ण देशामध्ये त्याची चर्चा चालू आहे आणि राज्य शासनातही तुम्ही हा प्रश्न सोडवू शकता. मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही या प्रश्नात तातडीने लक्ष घालावं. तेव्हा आमचेही हात बांधलेले आहे, सहकाराचे काही नियम आहे. संस्थेच्या बायलॉज प्रमाणे कायम कर्मचाऱ्यालाच सभासद करता येतं. ब वर्ग सभासदासाठी आम्ही प्रस्ताव पाठवला होता, परंतु बायलॉज नुसार ते सहकार खात्यानं नामंजूर केला आणि त्यामुळं त्यांना मला सभासद करता आलं नाही. माझ्या संचालक मंडळाची आणि आमची सगळ्यांची तयारी आहे. त्यांची एकदा कायमस्वरूपी ऑर्डर झाली की आम्ही त्यांना तात्काळ सभासद करून आमच्या पूर्वीच्या सभासदांप्रमाणे सर्व सुखसुविधा देण्याचा प्रयत्न शंभर टक्के करू, हा तुम्हाला मी शब्द देतो. आणि हे सगळं कामगारांचं काम दादाच करणार आहे. आणि मी सांग, ही दिवाळी आपणा सर्वांना आनंदमय जावो आणि भरभराटीची जावो अशी, आणि ते काम होणार पाचशे अठ्ठ्याण्णवचं म्हणून तू म्हणजे फटाकडा ऑटोमॅटिक वाजला. तसेच आमच्या साई संस्थांच्या कामगारांचं आश्वासित प्रगती योजनेचं कामही रखडलेलं आहे. दहा वीस तीस चा फरक आमच्या कायम कर्मचाऱ्यांना अद्यापपर्यंत मिळालेला नाही. दादा, निश्चितच साई संस्थांचं प्रशासन आणि राज्य सरकार यामध्ये मार्ग काढण्याची भूमिका तुम्हालाच बजावी लागणार आहे आणि हा विषय तुम्हीच सोडू शकता. आम्ही मध्यंतरी तुम्हाला भेटलो पण होतो का दहा वीस तीसचा विषय शंभर टक्के मार्गी लागन असं तुम्ही आम्हाला आश्वासित केलं होतं.
आणि तुम्ही हा विषय लवकरात लवकर राज्य सरकारच्या माध्यमातून मार्गी लावावा अशी शिर्डीच्या साईंचरणी आणि पंढरीच्या पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. रामकृष्ण.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच.